बावण रफिकन काय काय काय.
तर मंडळी, सांगलीच्या आयुर्वेद फुलावर आता आपण आहे. तर बऱ्याच वेळा आपण बघतोय, अगदी 2005चा महापूर असेल, 2019चा असेल किंवा ह्या ह्या वर्षीसुद्धा भरपूर पाऊस झाला आहे. तर अशा सिच्युएशनला सांगलीकरांना धडकी भरत असते, कारण पाऊस लय झाला तर साताऱ्यापासून, महाबळेश्वरपासून येणारं पाणी मात्र इकडे येतं आणि पुढं आलमट्टी धरणात डॅम बंद असल्यामुळं त्यावेळी बॅक वॉटरचं पाणी एवढं आपल्या सांगली शहराकडं किंवा ते तुंबतं आणि ते पात्राच्या बाहेर, नदी पात्राच्या बाहेर ज्यावेळी पाणी यायला लागतं नाही, त्यावेळी सगळेच नदीकाठची जेवढी गावं आहेत का नाही कृष्णा काठावरती, ते सगळ्यांनाच सांगली जिल्ह्यामध्ये धडकी भरत असते. पाठीमाग कराडला सुद्धा असेल, महापुराची स्थिती उत्पन्न होते. अशा वेळी पाण्याची पातळी किती वाढल्या म्हणून प्रत्येकजण संपर्क करून सांगलीकरांना विचारत असते, इथल्या प्रशासनाला विचारत असते किंवा प्रशासनसुद्धा सांगत असते की पाण्याची पातळी आज एवढ्यावरती आहे. तर ते मोजलं कसं जातं? तर या ठिकाणी बघतोय आपण, मेजरमेंट लिहिलेलं आहे. अगदी खाली 12 फुटापासून, म्हणजे पात्राच्या 12 फुटापासून असं वरती गेलेलं आहे. हा 33 मीटरपर्यंतचा इथं मेजरमेंटचं मार्किंग केलेलं आहे. आणि दुसरं मार्किंग आपण बघतोय, फूट 33 फुटापर्यंत मार्किंग आहे. आणि पुढचं जे मार्किंग आहे, म्हणजे ज्यावेळी नदी पात्राच्या बाहेर पाणी जातं आणि सांगलीकडं, सांगली शहरात पाणी घुसायला लागतं, त्यावेळी इथं मेजरमेंट आहे बघा, 35 फुटाचं मेजरमेंट आहे, पुढं 40 आहे, 45 आहे आणि सगळ्यात टॉपचा इथे 55 फुटाचं पाण्याचं मेजरमेंट दिलेलं आहे. म्हणजे 35 ओलांडून जरी पुढे गेलं ना,
60 आहे, 60 वर.
वरती सगळ्यात वर बघितलं तर 60चं सुद्धा दिलं आहे, 55, 60. आणि त्याच्यावरती काय काय नावं कोणी लिहिलेत, का लिहिलेत माहीत नाही, पण तिथं काय बाळू बिळू काय काय नावं दिलेत बघा. तर हे मेजरमेंट असं आहे, 35 फुटापर्यंत जर आलं ना तर त्यावेळी पात्राबरोबर पाणी असते, पण 40 फुटावरती पात्राच्या हळूहळू पाणी बाहेर जायला लागतं. आणि तिथं रेड कलरचं जे लिहिलेत ना ते 45 फुटाचं आहे. म्हणजे त्यावेळी मात्र पाणी हे शहरामध्ये घुसलेलं असतं. मग वर वर जर 60 फूट जर विचार केला तर ते करूच नाही, कारण त्यावेळी बरंच सांगलीकर, सांगली जवळपास पाण्याखाली असतात. असं हे मार्किंग आहे. ह्याच्यावर ठरवलं जातं पाण्याची पातळी कुठं आहे. आणि त्यावेळी प्रशासन मग पूर्वनियोजन म्हणून आपत्ती व्यवस्थापन असेल, मग लोकांना काही सूचना असतील, हे सगळं आधी दिलेलं असतात आणि त्यानुसार इथलं व्यवस्थापन होतं आहे. ज्यावेळी महाराष्ट्र संकटात असेल त्यावेळी सांगलीकर उभा राहतो आणि ज्यावेळी सांगलीकर अशा महापुरात संकटात येतो त्यावेळी अख्खं महाराष्ट्र सगळ्या सांगलीकरांच्या मदतीला धावून आलेलं. 2019चा आपण महापूर बघितलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रातून मदत इथं येत होती आणि ज्या ज्यावेळी दुष्काळ पडला किंवा ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं त्यावेळी सांगलीकर सगळ्यात पहिल्यांदा मदतीला जात होता. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सांगलीतलं पाणी दुष्काळी भागात लातूरला ट्रेनच्या माध्यमातून पाठवलं होतं. असा माणुसकीचा ओलावा सांगलीकरामध्ये आहे. म्हणूनच सांगलीकर ज्यावेळी अडचणीत असेल त्यावेळी सगळा महाराष्ट्र सांगलीकडे येतो आणि मदत करतो आणि महाराष्ट्रात अडचण येईल त्यावेळी सांगलीकर पहिल्यांदा उभं राहतो. ही एक सांगलीकरांची ओळख या ठिकाणी सांगावीशी वाटते. धन्यवाद.